आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरोळ तालुक्यात राजर्षी शाहू विकास आघाडीला शिवसेना उबाठा गटाचा पाठिंबा. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांना वेग येत असून शाहू आघाडीची बाजू अधिक भक्कम होत चालली आहे. आज सायंकाळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राज्य संघटक चंगेज खान पठाण, माजी जिल्हा प्रमुख व जिल्हा संघटक वैभव उगळे तसेच कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासो सावगावे यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दर्शवून शिरोळ तालुक्यातील नगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील महायुती राजर्षी शाहू आघाडीची ताकद लक्षणीय वाढली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शिरोळ तालुक्यातील नगरपालिकांच्या निवडणुका निर्णायक टप्प्यावर पोहोचल्या आहेत. याप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, नगरपालिका निवडणुकीत कोणत्याही गटतटाचा विचार न करता शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहोत. शहराच्या प्रगतीसाठी जे लोक विश्वासाने पुढे येत आहेत त्यांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. याप्रसंगी रामचंद्र डांगे, जवाहर पाटील, चंद्रकांत जोग, दीपक गायकवाड, अजित देसाई, उदय डांगे, बाळासो गायकवाड यांच्यासह ठाकरे गट व शाहू आघाडीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.